महाराष्ट्र प्रीमियर लीग ही जी आता आपण महाराष्ट्रामध्ये सुरू करत आहोत, बीसीसीआय आणि आयपीएलच्या आशीर्वादाने, त्याच्याबद्दल सांगण्यासाठी आणि घोषणा करण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. आमचे जे सर्व अपेक्स बॉडीचे मेंबर्स आहेत त्यांची सर्व नावं, त्यांच्याबद्दलचे डिटेल्स माझ्या मागच्या स्लाईडमध्ये दिलेले आहेत. हे सर्वजण दिवस रात्र तिथं काम करतायत, व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढून जिथं कुठं आपल्याला मदत करता येईल आणि आपल्या असोसिएशनला वेगळ्या लेवलला नेता येईल यासाठी ते सगळे प्रयत्न करतात. आणि आम्हाला साथ आमचे जे सर्व असोसिएशनमध्ये काम करणारे ऑफिसर्स आहेत व मेंबर्स आहेत त्यांची सुद्धा साथ तिथं मिळते. स्लाइड. महाराष्ट्र प्रीमियर लीगचा सक्सेस आपण सर्वांनी बघितलं. लॉन्च चांगला झाला, मॅचेस चांगल्या झाल्या, पाऊस असताना सुद्धा तिथं चांगला प्रतिसाद व सगळ्या मॅचेस आपल्याला पूर्ण करता आल्या. फायनलला थोडीशी अडचण आली, पण पावसासमोर आपल्याला काय करता येत नाही, पण जे काही नियम असतात त्याप्रमाणेच तिथं आपले जे इंटरनॅशनल स्टेडियम आहे गावंजेचं, तिथं आपण त्या सगळ्या मॅचेस घेतल्या होत्या. आणि मला तुम्हा सर्वांना सांगायला आवडेल, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन एकुलती असोसिएशन या देशातली आहे जी रिजनल लेवलला जे लीग टुर्नामेंट घेते त्याच्यामध्ये महिलांना तिथं संधी दिली जाते आणि डब्लूएमपीएल हे आपण इथं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आणि ते सुद्धा देशात पहिल्यांदा तिथं सुरू करत आहोत. त्यामुळे मी सर्वच अपेक्स बॉडीचे तिथं आभार व्यक्त करतो. आयपीएल ली पहिल्यांदा तिथं महिलांसाठी एक लीग काढली आणि त्यांची लीग बघून त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी आपण इथं आता महिलांची लीग सुरू करत आहोत. त्याच्याचबरोबर लोगो आत्ता लॉन्च करायचा, नंतर करायचा? Second slide. Logo तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथं आपण लॉन्च करत आहोत. लोगो आपण लॉन्च करूया, वुमन एमपीएल.
त्यामुळे खऱ्या अर्थाने महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमध्ये मुलांना जेवढी संधी देण्याचा प्रयत्न आपण करत असतो, तेवढंच महिलांना सुद्धा, मुलींना सुद्धा तिथं आपल्याला संधी देता यावी यासाठी नेहमी नेहमी आपण प्रयत्नशील असतो. हे आपल्याला या लीगच्या माध्यमातून कुठं ना कुठं ते तिथं कळेल. त्याच्याचबरोबर जी बेस प्राईस आपण एमपीएलच्या मुलांच्या टीमसाठी ठेवली होती, तेवढीच बेस प्राईस आपण मुलींच्या टीमसाठी तिथं सुद्धा ठेवत आहोत. कुठेही मुलींची बेस प्राईस कमी केली नाही. आपल्याला सगळ्यांनाच इक्वल संधी तिथं देता यावी यासाठी आपण कुठेही भेदभाव तिथं केलेला नाही. तसंच ज्या मी पुढे खरं तर पुढच्या स्लाईडमध्ये सांगेल की ज्या ब्रॉडकास्टिंग चॅनलवर मुलांच्या मॅचेस दाखवल्या जाणार आहेत, त्याच चॅनलवर आपण मुलींच्या मॅचेससुद्धा तिथं दाखवणार आहोत. त्याच्याचबरोबर ज्या पद्धतीने मुलांच्या मॅचेस घेतल्या जाणार आहेत, त्याच क्वालिटीमध्ये आपण महिलांच्या मॅचेस आपल्या स्टेडियमवर तिथं घेणार आहोत. त्याच्याचबरोबर पुढच्या स्लाईडमध्ये डब्ल्यूएमपीएलमध्ये आपण काही चांगल्या खेळाडू, महिला खेळाडू ज्या इंडियाला सुद्धा रिप्रेझेंट त्यांनी केलंय नाही तर करतात, अशांना तिथं संधी देणार आहोत. ज्याच्यामध्ये स्मृती मंधाना असतील, देविका वैद्य असतील, अनुजा पाटील, किरण नवघरे, श्रद्धा पोखरकर आणि व इतर आयकॉन प्लेयर्स या टुर्नामेंटमध्ये तिथं खेळणार आहेत. त्याच्याचबरोबर अजून एक आपल्या सर्वांना आनंदाची बातमी इथं द्यायची, जशी तुम्हाला द्यायची तसंच इथं उपस्थित असणाऱ्या आमच्या फ्रँचायझी ओनरला तिथं द्यायची आहे की एमपीएल आणि डब्ल्यूएमपीएल यंदा आपण ब्रॉडकास्ट करणार आहोत जिओ सिनेमावर आणि स्पोर्ट्स 18वर. हे खूप मोठी अचीवमेंट आपल्या सर्वांसाठी आहे. ते स्वतः आपल्याकडे आले होते, एमपीएलचा परफॉर्मन्स त्यांनी तिथं बघितला होता, त्यांचे काही निरीक्षक ऑब्झर्वर्स तिथं उपस्थित होते आणि ज्या क्वालिटीमध्ये आपण टुर्नामेंट घेतली ती बघितल्यानंतर त्यांनी आपल्याला अप्रोच केलं, कमर्शियल्स फायनल झाले आणि त्यानंतर आपण आता हे फायनल करणार आहोत. आणि याच्यामध्ये आपला प्रयत्न एवढाच आहे, टुर्नामेंट करोडो लोकांपर्यंत जावी आणि त्यातून जे खेळाडू तिथे खेळतात त्यांना सुद्धा आपण एका इंटरनॅशनल लेवलच्या टुर्नामेंटमध्ये आपण खेळत आहोत हे कुठेतरी वाटावं आणि त्या टुर्नामेंटमध्ये खेळल्यानंतर त्यांचा खेळ बघितल्यानंतर जसं अर्शिन कुलकर्णी हे नंतर जाऊन इंडिया टीमसाठी खेळले आणि IPLमध्ये सुद्धा सिलेक्ट झाले MPLमुळे, तसे अजून खेळाडू येत्या काळामध्ये IPLमध्ये जावेत आणि WIPLमध्ये जावेत अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. त्यामुळे ऑफिशियल मीडिया पार्टनर्स हे आपले जिओ सिनेमा आणि स्पोर्ट्स 18 ते आहेत हे आपल्या सर्वांसमोर सांगताना मला खूप आनंद होतो. त्याच्याचबरोबर मी मगाशी सांगितलं जसं बेस प्राईस 3 कोटी रुपये असणार आहे एका टीमची, 3 वर्षासाठी हा करार तिथं असणार आहे. आणि अशा पद्धतीने इथं एक चांगलं ऑक्शन पुढच्या काही दिवसांमध्ये होणार आहे, त्याची डिटेल्स मी आपल्या सर्वांना देऊ. त्याच्याचबरोबर जे हायेस्ट बिड जे करतील त्यांना फर्स्ट प्रेफरन्स हा तिथं आयकॉन प्लेयरचा आपण देणार आहोत. म्हणजे कुठलेही घेऊ शकतात, पण त्यांना फर्स्ट प्रेफरन्स तिथं असणार आहे. म्हणजे जी प्रोसेस आपण एमपीएलमध्ये अवलंबली तीच प्रोसेस आपण डब्ल्यूएमपीएलमध्ये अवलंबणार आहोत. त्याच्याचबरोबर टोटल पर्स ही 20 लाखाची आहे आणि त्याच्याचबरोबर रनरअपला आपण विनर्स फॉर डब्ल्यूएमपीएल तिथं 10 लाख रुपये आपण रनरअपला देणार. सगळे जे बीसीसीआयचे रेग्युलेशन्स आहेत, आयपीएलचे रेग्युलेशन्स आहेत, ते आपण तिथं अवलंबणार आहोत. तिथं आपण फ्रँचाईज ओनर्ससाठी सुद्धा तेच लागू होणार आणि आमच्यासाठी सुद्धा तिथंच बहुतांश 99% rules and regulation. Expression of interest EOI हे आमच्या वेबसाईटवर cricketmaharashtra.com हे आपण आता मागे दिलेलं आहे. त्या वेबसाईटवर आत्ता सुद्धा इथं बसल्या बसल्या तुम्ही डाउनलोड करू शकता. मीडिया हाऊसला सुद्धा जर एखादी टीम घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या ओनरला सांगावं. फ्रँचायझी ओनर्स काही इतर आहेत त्यांनी सुद्धा आपली अजून एक टीम व्हावी याचा एक विचार इथं करावा अशी विनंती इथं करतो. त्यानंतर EOI and information document available राहणार आहे एमसीएच्या वेबसाईटवर 7 एप्रिल पर्यंत पासून. त्यानंतर एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट तुम्हाला 24 एप्रिलपर्यंत ईमेलनी पाठवायचं आहे रूल्स अँड रेग्युलेशन प्रमाणे. त्यानंतर आपण 27 एप्रिलला ओपन ऑक्शन करणार आहोत, जसं एमपीएलचा केला होता 27 April. Auction of players आपण 11 मेला करणार आहोत आणि लीग आपण 24 जूनला ती महिलांची डब्ल्यूएमपीएल 24 जूनला ही सुरू करणार आहोत. सगळ्या मॅचेस हे इंटरनॅशनल स्टेडियम पुणे इथं आपण तिथं घेणार आहोत गावंजेमध्ये. त्याच्यानंतर cricketmaharashtra.comवर आपल्याला डाउनलोड करावं लागेल, तिथं सगळे डिटेल्स आहेत, व्हॉट्सअप नंबर आहेत, ईमेल सुद्धा तुम्हाला जर करायचे असेल तर rr@marquee.com हे सगळे डिटेल्स इथं आपल्या सर्वांना आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे गेल्या वेळेस सुद्धा एमपीएलला सर्व मीडिया चॅनल्स आणि प्रेसनी खूप चांगला प्रतिसाद तिथं दिला होता, चांगलं कव्हरेज तुम्ही दिलं होतं. आज सुद्धा महिलांसाठी, महिला खेळाडूंसाठी या देशामध्ये पहिल्यांदा एखादी लोकल असोसिएशन, रिजनल असोसिएशन महिलांची लीग चालू करते आणि ती लीग या भारतामध्ये कुठं चालू केली जात असेल तर ती आपल्या महाराष्ट्रामध्ये केली जात आहे. त्यामुळे स्वाभिमानाने मला असं वाटतं की प्रेसची सुद्धा जबाबदारी आहे की या विषयाला तिथं असणाऱ्या महिला खेळाडूंसाठी आणि आपण घेतलेला हा जो एक स्टेप आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी तुम्ही मोठं कव्हरेज, चांगलं कव्हरेज हे आमच्या या WMPL द्यावं अशी विनंती इथं करतो. आणि याच्या रिलेटेड आणि क्रिकेट विषयाच्या बाबतीतले आपल्याला कुठले प्रश्न असतील तर ते उत्तर देण्यासाठी आम्ही सर्व मेंबर्स तिथं तयार आहोत. धन्यवाद.
24 जूनला आहे ना पाऊस.
कोणाला काय आहेत का प्रश्न?
पंकज, माईक आपल्याला ऑडियन्समध्ये.
माईक द्या ना.
टीमची संख्या किती आहे? टीमची संख्या किती आहे?
टोटल 4 टीम्स याच्यामध्ये असणार आहेत. तिथं मुलांच्या टीमची नावं ज्या शहरांची आहेत त्या तर आहेतच, पण तरीसुद्धा एखाद्या फ्रँचायझी ओनरनी बिडिंग चांगलं केलं आणि त्यांना जर दुसऱ्या सिटीचं नाव द्यायचं असेल तर ती संधी आपण तिथं देणार आहोत. पण 4 टीम मुलींच्या सुरुवातीला आपण आणत आहोत आणि नंतर 2 वर्षांनी 3 वर्षानंतर परत अजून 2 टीम वाढवण्याचा आमचा विचार आहे.
नावं ठरलीत का?
नावं जे सिलेक्ट करतील तशी ती नावं असतील, त्या फ्रँचायझी ओनरला ती संधी तिथं आपण देणार आहोत.
दादा, मागच्या वेळेला फायनलच्या वेळेला पावसाचा व्यत्यय आला. हा सीझन आहे वुमेन्सचा, तो पण पावसाचा आहे. परत पाऊस घोळ घालणार असं दिसतंय वाटतं महिला क्रिकेटमध्ये.
24 जून नंतर तुम्ही घेतलंय त्यामुळे.
नाही, आता काय झालंय की BCCIचे काही नॉर्म्स आहेत जे महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांना फॉलो करावेच लागतात, पण आपल्याबरोबर अख्ख्या भारताच्या प्रत्येक असोसिएशनला ते फॉलो करावे लागतात. IPLच्या नंतरच तुम्हाला मॅचेस घ्यावे लागतात, एवढ्या दिवसानंतरच ते घ्यावे लागतात. त्यामुळे IPL आणि BCCIच्या नॉर्मप्रमाणे आपल्याकडे दुसरा कुठला पर्याय राहत नाही, पण जूनच हा महिना राहतो. आता आपण पुण्यामध्ये असणारं आपलं जे गहुंजे जे इंटरनॅशनल स्टेडियम आहे तिथंच काय मॅचेस घेतो. तुम्ही म्हणता तो मुद्दा असल्यामुळे पाऊस, आणि ते असं स्टेडियम आहे जिथं ड्रेनेज, पाणी ड्रेन होण्याची एक पॉसिबिलिटी आणि तिथं प्रोव्हिजन हे आधीपासून आपण केलेलं आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकुलतं एक, मुंबई सोडलं तर ते तिथलं आपलं स्टेडियम आहे. त्यामुळे दुसरा पर्याय नसल्यामुळे आपण मॅचेस ह्या तिथंच घेत आहोत. आणि IPL आणि BCCIचे नॉर्म असल्यामुळे IPL नंतरच या मॅचेस आपल्याला घेता येतात. आपल्याला नाही तर अख्ख्या भारतामध्ये कुठल्याही असोसिएशनला टुर्नामेंट घ्यायची असेल तर ती जूनमध्येच घ्यावी लागेल, अशी परिस्थिती आज आपल्या भारतामध्ये आहे.
दादा, तुम्ही म्हणले.
या स्पर्धेमध्ये
चार संघ कुठले तुम्ही आता हे केले निश्चित? चार शहर तुम्ही म्हणली आहेत ते कुठली?
चार नाही, असं नाही आहे. एक तर 6 टीम एमपीएलच्या आहेत, तिथं शहरं आहेतच, पण एखादा नवीन फ्रँचायझी ओनर तिथं आला आणि त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला वेगळं एखादा धुळे घ्यायचा आहे, नाही तर अजून कुठला तरी दुसरं शहर घ्यायचं आहे, ती संधी त्या फ्रँचायझी ओनरला आपण तिथं तिथं देणार आहोत.
त्याच्यात फक्त चार शहर असतील, जी एमपीएलचे सहा आहेत त्यापैकी फक्त चार.
आता IPL मध्ये पण तशीच परिस्थिती आहे, जसं MPL मध्ये आणि WMPL मध्ये सुद्धा आपण तसंच लागू करत आहोत. जसं जसं अजून खेळाडू ग्रूम होतील, इंटरनॅशनल लेवलचे खेळाडू आणि इंडियन लेवलचे खेळाडू तिथं होतील, तर हळूहळू टीम सुद्धा वाढतील. तर आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की अजून 2 वर्ष त्या गोष्टीसाठी द्यावे.
दादा, तुम्ही आता बोलताना म्हटले की जो अर्शिन कुलकर्णी की जो MPLच्या व्यासपीठावरनं पुढे गेला, परंतु आता जे आपला जो रणजीचा सीझन झाला तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे परफॉर्मन्स एकदम गचाळ झाला, तर MPLचे काही खेळाडू तिकडं चालायला पाहिजे होते.
खेळाडूंची बेस्ट प्राईस काय? खेळाडूंची बेस्ट प्राईस काय?
नाही, आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं, यंदा आपण एक एक्सपेरिमेंट हा रणजीमध्ये केला होता. रणजीमध्ये आपण काय केलं होतं की एकतर अंडर 19चे जे खेळाडू आपण रणजीमध्ये ते मोठ्या प्रमाणात खेळवले होते. त्याच्याचबरोबर तुम्ही जर त्याच्यामध्ये बघितलं तर काही असे खेळाडू आहेत जसं धस आणि हे, तर ते त्याच्यामध्ये तिथं सिलेक्ट झालेले आपण सर्वांनी बघितलेले आहेत. पण रणजीच्या बाबतीत येत्या काळामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात बदल हे करावे लागणार आहेत. आणि त्याच्याचबरोबर जे आपले खास खेळाडू आहेत, जसं की ऋतुराज होता, तो इंडियन टीममध्ये तिथं खेळत होता, तो इंडियाला सेवा देण्यामध्ये इतका तो व्यस्त होता, तो आपल्याकडे खेळू शकला नाही. मुकेश चौधरी जो तिथं आपला चांगला खेळाडू आहे, तो तिथं इंजर्ड होता. आणि मग अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळे थोडंसं रणजीला आपण कमी पडल्यासारखं आम्हाला वाटलं. फास्ट बॉलर्स हे आपल्याकडे तेवढे चांगले नसल्यामुळे आपण एक वेगळी टुर्नामेंट फास्ट बॉलरसाठी आपण घेतली होती, ज्याला खूप चांगला प्रतिसाद हा आलेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. ज्याच्यामध्ये आपण महा स्पीड स्टार 2024 अशी एक स्पर्धा घेतली. 10,000 मुलं मुली त्याच्यामध्ये पार्टिसिपेट झाले आणि त्याच्यातून आपण 20-22 तिथं सिलेक्ट करत आहोत. त्याच्यामध्ये एक व्यक्ती ठाकूर नावाचा मुलगा आहे, तर ते 23-24 वर्षाचा, तो 142 रणजीमध्ये येतील. त्यामुळे रणजीमध्ये जे काही फ्लॉज आम्हाला आता यंदा जाणवले ते येत्या काळामध्ये त्याच्यामध्ये थोडे बदल आणि काही प्रमाणात अपेक्स बॉडी, एक कोच आणि इतर जे सगळे टीम मेंबर्स असतात, जे नॉन प्लेयर्स आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा खूप मोठे बदल या पुढच्या काही दिवसांमध्ये करणार आहोत.
अतिप्रयोगाचा फटका बसला असं नाही वाटत? 23 प्लेअर खेळवले गेले, अंडर 23चे इकडे, परत तिकडचे तिकडे.
आधी प्रयोगाचा फटका बसला असं म्हणता येणार नाही, कारण का याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ते गेल्या वेळेस खेळले होते तेच खेळाडू तिथं होते. गेल्या वेळेसपासून काय वेगळा परफॉर्मन्स आपला नाही आहे. आणि तुम्हाला एक सांगतो की रणजी टीम चांगली करण्यासाठी अंडर 19वर फोकस करणं फार महत्त्वाचं आहे. तर आमचा आता फोकस अंडर 19वर तसा खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे एक्सपेरिमेंटेशनचं झालं आहे असं नाही, पण आम्ही एक्सेप्ट करतो की रणजीच्या बाबतीत नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात बदल येत्या काळामध्ये आपल्याला करावा लागणार आहे. त्याच्यामध्ये काही प्रमाणात आपल्याला सपोर्ट स्टाफमध्ये सुद्धा बदल हे आम्ही सर्वजण करणार आहोत. पण पुढच्या वेळेस नक्कीच रणजीचा सुद्धा चांगला परफॉर्मन्स राहील आणि सिनियरचा जो परफॉर्मन्स अपेक्षेप्रमाणे नाही आहे तोही पुढच्या सीझनला आपल्या सर्वांना चांगला दिसेल.
सर, माईकवर प्लीज बोला.
यावर्षी रणजी स्पर्धा आणि अंडर 23 दोन्ही सायमल्टेनियसली चालू होते. मग एकदा एक संघ इकडे निवडला तो प्लेअर ती 23मध्ये, 23चा रणजी, यामध्ये दोन्ही संघ अस्थिर झाले असं वाटत नाही का की दोन्ही वयोगटातल्या स्पर्धेतली कामगिरी आपली जरा हे झाली, चांगली झाली नाही?
नाही आहे ना, आता त्याच्यामध्ये आपल्याकडे फास्ट बॉलर्सच तिथं नव्हते, आता जे होते ते इंजर्ड होते. त्यामुळे जिथं आपल्याला कुठं ते ड्रॉबॅक दिसला तिथं आपण फक्त शांत नाही बसलो, आपण त्याच्यात लगेच करेक्शन केलं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण स्पीडस्टरचं टुर्नामेंट घेतली. तुम्ही कुठलाही खेळाडू बघा, आपल्याकडे फास्ट बॉलर तिथं कमतरता दिसतीये सिनियरमध्ये. आता ती आपण भरून काढली स्पीडस्टर घेऊन. आता त्याची ग्रूमिंग ट्रेनिंग तिथं आपण मोठ्या प्रमाणात करत आहोत. आणि त्याच्याच मध्ये काही खेळाडू, आता ऋतुराज आपल्याबरोबर खेळलाच नाही, तो इंडियन टीममध्ये थोडासा एंगेज होता आणि चौधरी नसता खेळल्यामुळे तिथेही आपल्याला ड्रॉबॅक बसला. त्यामुळे या बाबतीत जिथं जिथं ड्रॉबॅक आपल्याला आहे तिथं येत्या काळामध्ये खूप मोठे आणि चांगले बदल आणि क्वालिफाईड म्हणजे अभ्यास करूनच ते बदल आम्ही सर्वजण सिनियर टीममध्ये करणार आहोत.
दादा, एक पत्रकार म्हणून आमचं एक निरीक्षण याच्यामध्ये की आपली जी रणजीची टीम जी निवडण्यात आली होती, तर त्याच्यामध्ये जे अंडर 19ची काहीच कामगिरी नसणाऱ्या खेळाडूंना सुद्धा खेळवण्यात आलं, म्हणजे वशिलेबाजी झाली असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
होय, असं जर तुम्हाला वाटत असेल तर मी अध्यक्ष म्हणून तुम्हाला विनंती करतो, ते सगळं जे तुमचं स्टडी आहे, तो जो अभ्यास आहे तो तुम्ही आम्हाला द्या.
नक्कीच.
त्याच्यावर सरळ सरळ आम्ही ॲक्शन घेऊन जे काय शहानिशा करून त्याच्या योग्य अशी कारवाई करू.
संघ निवडीबाबत हे जे आता जो यांनी प्रश्न विचारला त्या संदर्भात सचिवांनी राजीनामा दिला असं म्हटलं जातं, त्यात कितपत तथ्य आहे?
तथ्य म्हणजे काय, कोणी कधीही आजारी पडू शकतं. आज मी तुमच्याबरोबर बसलेलो आहे, उद्या कदाचित जर मला डॉक्टरांनी हायपर टेन्शन सांगितलं तर उद्या मी आजारी पडेल. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये तुमचा हा प्रश्न आरोग्याबद्दल एक तर संवेदनशील विषय असताना सुद्धा येणं हे जरा अनपेक्षित होतं, पण त्याच्यामध्ये कुठेही काय नाही. त्यांना डॉक्टरांनी तिथं हायपर टेन्शन का काहीतरी हा मुद्दा सांगून तिथं काळजी घ्यायला लावलेली आहे.
सर, माईकवर प्लीज.
पण हाच MCA आणि मीडिया यामधला समन्वयाचा अभाव आहे की ज्या माहिती आम्हाला MCA कडनं थेट मिळायला पाहिजे ते मिळत नाही, किंवा आम्ही फोन केलं तर तुमचे पदाधिकारी कोणीही फोन उचलत नाहीत आजपर्यंत. आजपर्यंतचा हा अनुभव आहे. जे BCCIची जी ॲक्रेडिटेशन कार्ड आहे ती आल्यापासूनचा हा सगळा मुद्दा आहे.
अक्रेडिटेशन कार्ड BCCIचं काय?
बीसीसीआयची ॲक्रिडेशन कार्ड जी आली स्थानिक, ती आल्यापासून किंवा एमसीएचे वेगवेगळे निर्णय जे आहेत ते एमसीएचे पदाधिकारी कधीही फोन उचलत नाहीत आणि उत्तर देत नाही. समन्वयाचा पूर्ण अभाव आहे.
आता आपण असं करतोय, आपण आपलं जे ऑफिस याला होतं स्टेडियमला ते शिफ्ट केलंय. पुढच्या महिन्यामध्ये आपण एक ऑफिस याला मोदी बागच्या जवळ ती एक बिल्डिंग आहे तिथं घेत आहोत, सेंट्रली लोकेटेड आहे. आणि तिथं आल्यानंतर आपण आता नवीन जे आपले सेक्रेटरी आहेत त्यांना सांगून आणि बाकी पदाधिकाऱ्यांना सांगून दर 10 दिवसाला नाही तर 15 दिवसाला एक ब्रीफिंग हे मीडियाबरोबर तिथं केलं जाईल, ज्याच्यामध्ये तुमचं म्हणणं हे ऐकून घेतलं जाईल. त्याच्याचबरोबर तुमचे डाऊट्स असतील ते सुद्धा खेळाडूंच्या वतीने तिथं आम्ही सर्वजण तुम्हाला उत्तर देऊ.
दादा, बेसिकली मुद्दा आहे की बीसीसीआयने गेल्या वर्षी सेंट्रल ॲक्रिडिटेशन सगळ्यांचे तयार केले होते आणि ते एमसीएला केले. आता काही लोकांनी काय केलं, एमसीए म्हणून काही मुंबईला दिले, काही पुण्याला दिले, काही मुंबईचे ॲक्रिडिटेशन पुण्यात आले, पण ते एक्झॅक्टली वर्ष होऊन गेल्यानंतरही बीसीसीआयचे ॲक्रिडिटेशन जे आहे, सेंट्रल ॲक्रिडिटेशन, ते पत्रकारांच्या हातात नाही आले. तो मुद्दा आहे की बीसीसीआय जे ॲक्रिडिटेशन देतं ते एमसीएला, त्याला कॉर्डिनेट करणारं कोणीच नसतं.
नाही, आता आपण सेक्रेटरीलाच ती जबाबदारी देणार आहोत, नवीन सेक्रेटरीला. त्यामुळे हा जो तुमचा मुद्दा आहे आणि इथं आमचे COO Joshi सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा सांगतो की हा मुद्दा जरा क्रिटिकल आहे. जे मीडियाचं म्हणणं आहे ते थोडं गृहीत धरून त्यांचा जो विषय तो सोडवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात, असं तुमच्या समोरच आता आदेश देतो. आणि दुसरं की जेव्हा केव्हा आपण नेक्स्ट टाइम भेटू तेव्हा हा विषय नसणार, ही अडचण नसणार, एवढे तुम्हाला आश्वासित करतो.
नाही, काही ॲक्रिडेशन आली पण ती या कार्यालयात जाऊन भेटा, त्या कार्यालयात जाऊन मिळेल, गहुंजाला मिळेल, हे असे प्रकार झालेले आहेत. त्यामुळे काहीच लोकांना कार्ड मिळाले, काही लोकांना मिळाली नाहीत. आता एमसीएचं कार्यालय जर पीडीसीए मध्ये असेल तर आम्ही पीडीसीए मध्ये असं म्हणायचं की एमसीएचं काम पीडीसीए मधनं चालतं.
हे जे काय कोऑर्डिनेशन जाऊ दे ना, काही प्रमाणात काही अडचणी होत्या, काही कोऑर्डिनेशनचे इश्यूज होते. आता इथं आपले सेक्रेटरी साहेब कमलेश भाऊ इथं आहेत, त्यांना तुम्ही सांगितलंच आहे, तो सॉर्ट आउट थोडासा कम्युनिकेशन गॅप जो आहे तो याच्या पुढे 100% आपण कुठेही ठेवणार नाही, अशी ग्वाही आपल्या सर्वांना इथं अध्यक्ष म्हणून देतो.
दादा, जो ॲक्रेडिटेशनचा मुद्दा जो आहे ना, तो ॲक्रेडिटेशनचा मुद्दा हा महत्त्वाचाच आहे, दोघांनीही सांगितलेला आहे. BCCIच्या ॲक्रेडिटेशनच्या वेळेस मी आपल्या ऑफिसमधल्या अनेक जणांना संपर्क केला. त्यांचा मला पहिला प्रश्न असा होता की BCCIचं असं ॲक्रेडिटेशन असतं का सेंट्रलाइज? पहिले मी त्यांना एवढंही म्हटलं की पूर्वी आत्ताच्या सचिवांना मी सांगितलं होतं की तुम्ही MCAचं सुद्धा एक ॲक्रेडिटेशन करा की जे जे नाही त्यांना की एमसीएचं सुद्धा पूर्वी एक ॲक्रिडेशन असायचं की त्या ॲक्रिडेशनच्या माध्यमातून ज्यांनी ॲक्रिडेशन केलेली आहे तीच नावं बीसीसीआयच्या ॲक्रिडेशनच्या वेळेस सुद्धा पुढे जायची.
तुम्ही यांना सांगितलं होतं? ओके, बरं,
कारण बीसीसीआयचं हे सेंट्रलाइज ॲक्रिडेशन असतं, ते वर्षातून एकदा काढलं की आम्हाला बीसीसीआयची जिथं स्पर्धा असतील तिथं कुठेही आम्हाला परत हे करायला लागत नाही, फक्त त्यांना मेल टाकायचं. ते एमसीएचं सुद्धा जर असं एक ॲक्रिडेशन जर तुम्ही पहिल्यासारखं केलं की जेवढे पत्रकार आहेत पुण्यातले, फोटोग्राफर आहेत, की त्यांचं एक सेंट्रलाइज ॲक्रिडेशन करायचं आणि ती यादी तुम्ही पुढं पाठवायची, ते वर्षभर करायचे.
बरं, आता आपण जसं प्लेयरचं रजिस्ट्रेशन सुरू केलेलं आहे तसं तुम्ही म्हणता तसं करू. आता तुमच्यातून जे कोणी इच्छुक असतील, आता तुमच्या पण असोसिएशन वेगळे वेगळे असतील, नाही एकच आहे, ठीक आहे, आपण प्रतिनिधित्व त्याचं करता, आपण मिळून लागलं तर ही प्रेस कॉन्फरन्स झाली तर आपण याच्याबद्दल एक समोरासमोर चर्चा करू आणि ते कसं करायचं आणि पुढच्या काही दिवसातच ही प्रक्रिया होऊ शकते का, लगेच त्याला कामाला लागू, आम्हाला काहीच अडचण नाही.
नाही, एकच.
आपण बोलू किती जण कसे. फक्त काय होतं की कधी कधी यूट्यूब चॅनल्स खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, त्यामुळे यूट्यूब चॅनलला द्यायला अडचण होते. म्हणजे रजिस्टर्ड न्यूजपेपर्स आहेत, रजिस्टर्ड TV channels आहेत, त्या बाबतीत नक्कीच काहीतरी सकारात्मक आपण विचार करू शकतो.
सर, ह्या बाबतीत तुम्हाला एक हे करता येईल की जे यूट्यूब चॅनल्स वगैरे जे आहेत की ज्यांचं पुणे श्रमिक पत्रकार संघांना त्यांचं रजिस्ट्रेशन आहे किंवा त्यांच्याकडे एक यादी असते, त्या अनुषंगाने ती यादी जरी तुम्ही मागून घेतली तरी तुम्हाला ते सगळे
माझी विनंती राहील की तुम्हीच ती यादी त्यांच्याकडनं मागून आपण द्या, कारण का तुम्ही म्हणता एकच, तुमचं कुठेही भेदभाव नाहीत, एकच असोसिएशन आहात तुम्ही, तर ती यादी आपल्याकडनं आली तर तशीच्या तशी आम्ही ती लागू करून मग आपल्याला ते काय करता आलं तर करू सकारात्मक.
ठीक आहे, एक शेवटचा प्रश्न, एक लास्ट क्वेश्चन.
पण एक आहे याच्यामध्ये, ठीक आहे, आपण सिनियर टीमबद्दल आपण तिथं बोललो, पण मला असं वाटतं की जे अंडर 19चे मुलांनी एक आपल्याला 18 वर्षानंतर जी ट्रॉफी दिली BCCIची विनो मार्केट ट्रॉफी, मला असं वाटतं की त्या खेळाडूंना सुद्धा एक आपल्याला अप्रिशिएशन केलं पाहिजे. वुमनमध्ये सुद्धा आपण रनरअप राहिलो आणि यंदा.